चला आज बनवूया खमंग कुरकुरीत असे उपवासाचे रताळ्याचे पॅटीस. रताळ्याचा किंचितसा गोडसरपणा असलेलं आणि हिरव्या मिरचीचा झणझणीतपणा असलेलं कुरकुरीत आवरण, आतमध्ये ओलं खोबरं आणि शेंगदाण्याचं सारण, हा पदार्थ म्हणजे ना खवय्यांसाठी मेजवानीच आहे. करायला अगदी सोपे पण खायला तितकेच चविष्ट असणारे हे रताळ्याचे पॅटीस अगदी अर्धा तासाच्या आतच करून होतात. ना काही भिजवायचं टेन्शन, ना काही पूर्वतयारी करायची. नमस्कार मंडळी, Aameru Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. इथे मी दोन रताळी घेतलेत, ती उकडून घ्यायचेत. रताळी उकडताना ना डायरेक्ट पाण्यामध्ये कधीच ठेवायची नाहीत. एका कुकरच्या डब्यात घालायची आणि कुकरमध्ये खाली पाणी घालून ती उकडायला ठेवायची, म्हणजे कशी वाफेवरती छान शिजतात. डायरेक्ट पाण्यामध्ये घातलं ना तर पाणी ॲब्सॉर्ब करतात आणि ओलसर होतात. इथे मी रताळी कट करून घेतली आहेत. ही एका कुकरच्या डब्यामध्ये घालून तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. उपवासाला ना नेहमी नेहमी तेच साबुदाण्याची खिचडी किंवा बटाट्याचे पदार्थ करण्यापेक्षा हे रताळ्याचे पॅटीस एकदा नक्की ट्राय करा. कुकर थंड झाला की रताळी काढून घ्यायची आणि सोलून घ्यायची. आता ही रताळी आहेत ना किसून घ्यायची. हे स्मॅश करून घेतलं ना तर मोठे तुकडे राहतात, मग त्याचं आवरण नीट होत नाही, म्हणून किसूनच घ्यायची. आता इथे हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, त्या पाणी न घालताच मिक्सरला वाटून घ्यायच्या. तुम्ही तुमच्या तिखटाच्या हिशोबाने मिरच्या कमी जास्त पण करू शकता. आता ना रताळ्याचा जो आपण किस केला होता तो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. थोडासा किस आहे ना मी छोट्या बाउलमध्ये बाजूला काढून ठेवलाय, जे आपण सारणात वापरणार आहे. आता ना आपण पॅटीसचं आवरण करायला घ्यायचं आहे. त्यासाठी इथे रताळ्याचा जो किस केलाय त्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी साबुदाण्याचं पीठ घातलंय आणि शेंगदाण्याचं कूट, हिरव्या मिरचीचं वाटण आणि चवीपुरतं मीठ घातलंय. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा चमच्याने मिक्स करून मग हाताने नीट मळून घ्यायचं आहे. जर मिश्रण ड्राय वाटत असेल ना तर थोडं थोडं पाणी टाकत मळून घ्यायचं आहे. एकदम कन्सिस्टन्सी स्मूथ झाली पाहिजे. पाणी टाकताना ना अगदी थोडं थोडं टाकायचं आहे. एकदम एकजीव होऊपर्यंत आपण हे मळून घ्यायचं आहे. हे मळून झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही किती छान मऊ झालंय. आता ह्याचे ना गोळे करून ठेवूया आपण. आता आतलं सारण बनवायला घ्यायचं आहे. त्यासाठी इथं थोडंसं रताळ्याचं किस घेतलाय, त्याच्यामध्ये ओलं खोबरं घातलंय आणि शेंगदाण्याचं कूट, थोडीशी वाटलेली हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याचे छोटे गोळे करून ठेवायचे आहेत आपण. गोळे करण्याने काय होतं ना, आपला पॅटीस करताना पटपट होऊन जातात. आता पॅटीस करायला घ्यायचे आहेत आपण. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावलंय. जे आवरणाचे गोळे करून ठेवले होते ना त्यातला एक गोळा घेतलाय, तो हातावरती चपटा करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जे सारण केलं होतं त्यातला एक छोटा गोळा ठेवून आपण तो सगळ्या बाजूनी नीट बंद करून घ्यायचा आहे.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दाबून दाबून सगळ्या बाजूनी स्मूथ करून घ्यायचं आहे. वरून एकदम असं स्मूथ झालं पाहिजे. अशाच प्रकारे मी सगळेच पॅटीस इकडे बनवून घेतलेत. आता आपण त्याचं कोटिंग करून घेऊया. कोटिंगसाठी ना मी इकडे साबुदाण्याचं पीठ घेतलंय, त्यामध्ये आपण हे घोळवून घ्यायचे आहेत. साबुदाण्याच्या पिठाने ना त्याला एक कुरकुरीतपणा पण छान येईल आणि रंग पण छान येईल. हे साबुदाण्याचं पीठ आहे ना मी घरीच बनवले. साबुदाणा थोडासा पॅनवरती गरम करून थंड झाल्यावरती मिक्सरला फिरवलं की झालं साबुदाण्याचं पीठ. आता आपण पॅटीस तळायला घ्यायचे आहेत. इथे कढईमध्ये तेल गरम झालंय, आपण एक एक करत पॅटीस सोडायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरती सगळ्या बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आलटून पलटून आपण हेच पॅटीस तळून घ्यायचे आहेत.
रताळ्यामध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स असल्यामुळं उपवासात थोडं जरी खाल्लं ना जास्त वेळ पोट भरल्याची फिलिंग येते, थकवा पण जाणवत नाही आणि हे पचायला हलकं असल्यामुळं जडपणा येत नाही.
पॅटीस आपले तळून झालेत, काढून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही किती छान रंग आलाय आणि अजिबात तेलकट सुद्धा झाले नाहीत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.